आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर विकासकामांना गती मिळणार असून रिंग रोड, रस्ते, हवाई व रेल्वे सुविधा या माध्यमातून शहराला नवीन उंची मिळणार आहे. या पार्श्वभूमीवर क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे 14 ते 18 ऑगस्ट दरम्यान ठक्कर डोम येथे आयोजित करण्यात आलेल्या नमः नाशिक प्रॉपर्टी महाकुंभला नाशिककरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या प्रदर्शनाच्या उद्घाटनावेळी क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी सांगितले. या प्रदर्शनाच्या उद्घाटनावेळी क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी सांगितले की, नाशिकचे बांधकाम व्यावसायिकांची प्रतिमा देशभरात चांगली असून शहर विकास व सामाजिक कार्यात क्रेडाईचे योगदान मोलाचे ठरणार आहे. प्रगतिशील नाशिकमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करण्याची ही उत्तम संधी आहे. भविष्यातील विकास योजनांमुळे नाशिकचे महत्त्व अधिक वाढणार असून रिअल इस्टेटमधील गुंतवणूक ही खऱ्या अर्थाने फायद्याचा सौदा ठरणार आहे. 15 ऑगस्टचा सार्वजनिक सुट्टीचा दिवस आणि त्याला लागून आलेला शनिवार यामुळे प्रदर्शनात विक्रमी गर्दी झाली. नाशिकच्या नागरिकांसह राज्यभरातील खरेदीदार व गुंतवणूकदारांनी स्टॉलला भेट देऊन घर व प्रॉपर्टीविषयी माहिती घेतली. दरम्यान मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील तसेच निमाचे अध्यक्ष आशिष नाहर यांनीही विविध स्टॉलला भेट देऊन बांधकाम व्यावसायिकांशी संवाद साधला. या प्रदर्शनादरम्यान विविध चर्चासत्रांचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये रिअल इस्टेट गुंतवणूक, शहर विकास आणि आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरील संधी याबाबत तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. एकूणच नमः नाशिक प्रॉपर्टी महाकुंभमुळे नाशिक शहरातील रिअल इस्टेट क्षेत्रात नवीन ऊर्जा संचारली असून भविष्यातील विकासासाठी हे प्रदर्शन एक मोलाचा दगड ठरणार आहे.